काय काय
शंभर वाली कॅडबरी आणणार आहे. लय मोठी, लय मोठी.
टकलं टक्कल करणार आहे ना ती.
चला चला चला. तर काही आता आम्ही जर खरंच अवनीचं टक्कल करायला चाललोय, तर खूप खुश आहे आमची अवनी टक्कल करते म्हणून. ना आज
खुश आमच्या पिल्लूला ना नाही, आमच्या पिल्लू लय हुशार आहे.
चप्पल कुठे माहिती?
चप्पल घालायचे
अरे पाणी पडलं इकडं.
वा वा, good good girl, good girl, very.
मारणार घुसून वरती
कुणाला?
चोमाना मारणार त्याच्या डोळ्यात खाणार.
बर बर जा.
ते हसला तर त्याचे केस थोडी बूट टाकतो असं उडून त्याची शेंडी घाली असं असं घुमून आसमानमध्ये फेकणार.
हा फेकून दे.
हा ना, कोण नाही चिडवत, चल मी आहे. <laughs> तर गाईज आज तुम्हाला अवनीचा नवीन चेहरा बघायला भेटणार आहे, टकली माता. पडशील बाई, चल. टक्कल टक्कल.
नाही.
हम्म
अबे हंस रही है, उसको मालूम नहीं है.
नाही मालूम आहे ना उसको.
टकला करने
टक्कल केल्यावर काय भेटणार आहे तुला?
चॉकलेट
किती वाले? मम्मी किती सांगितले?
पप्पाला म्हणतो मलाच ठेवा ते.
मोठी.
शंभर रुपये वाले.
हे पूर्ण टकलं मारायचं.
हम्म, दाट नाही ना केलं त्यामुळे म्हणतात ते. काय प्रॉब्लेम नाही ना?
काय प्रॉब्लेम आहे?
येत्या ना परत?
येत आहे ना.
ए येणार ना केस? होय ग, येणार येणार येणार, लगेच येणार येणार आहे.
नाही येणार आहे. नाही येणार आहे.
अरे वास्टर मार, वास्टरची ना.
थांब ना, पहिले काढतो ते
हम्म
असं.
आउच.
आऊच नाही, टाऊच नाही करायचं.
नाही काय नाही.
गाडी गाडी फिरत, गाडी गाडी.
हो, ए इकडनं फिरू आपण. ए इकडनं हो.
हा होय का नाही? हा
अरे वा,
चांगल्या बोले, चांगल्या बोले. हात खाली घ्या, खाली घ्या, खाली. काय नाही होत.
बघ आता कशी दिसते तू.
नको.
ए ए ए काय नाही झालं, काय नाही झालं, गप. छान, काय नाही याची नाही, नको रे चिडू.
काय तू तर बोलला माहिती नाही त्याला.
अरे तिला चिडू नको असं म्हणतोय, ट्रोल मध्ये सगळं चिडवतात.
हा अच्छा, ठीक आहे ठीक आहे.
छान दिसतंय. अरे बाप रे, बाळ दिसतंय, बाळ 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 दिसतंय, बाळ बाळ.
अरे वा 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 वा, बघ किती असं बघ.
काय नाही झालं, रडू नको.
झालं.
डोळ्यातनं पाणी नाही काढायचं. लगेच येतात परत मम्मी सारखे केस येतात दाट. डोळ्यात बघ, डोळे डोळे रडली की डोळ्यात जातात. तोंड बंद कर, तोंड बंद. हा, हा, हा करा. हा, नाही गेलं. तोंड बंद कर, तोंड बंद कर, तोंड बंद कर. नाही नाही, ते हे काय छान दिसते ना बाई, छान दिसते ना, छान दिसतेत बघ आता एकदम मस्त.
मस्त.
कुणाचेच ना अवनी सारखे केस.
आता नवीन येणार चांगलं.
आता नवीन येणार असे मम्मी सारखे तिच्या.
नाही काय नाही, असं कर असं कर असं कर. हम्म, झालं. आऊट नाही करायचं, झालं. हे अगं हात नको लावतो, तू मला सांग, तू नको लावतो, अख्ख्या तोंडात केस करशील.
झालं तुझं.
नाही.
अगं छान दिसते किती बघ, टिकली बघ तुझी डोक्यावरती. वाव. हम्म
टेक्नॉलॉजी.
टेक्नॉलॉजी.
मग
नाही कुणाचं माझं का? बघू जीभावर टाकू, तोंडात केस गेले का? थांब थांब, तोंडात केस थांब. हम्म
तुम्हाला म्हणलं होतं की नको टकलं करायचं.
मी टकलंच म्हणतात ह्याला, टकलं म्हणतात. काय काय बोलतात?
कशाला बोलताय?
टकले.
कोण बोलतोय?
चिन्या काकाला सांगतो, ते मारतो मग डायरेक्ट.
ओ प्यार.
त्यांचं पण टकलं करू ना आपण. करायचं ना?
हम्म हम्म हम्म
करायचं का नाही? हा, आता तुझं करू का नको? करू ना?
हम्म हम्म. हालू नको फक्त तू.
बाबा आले आपले.
हम्म
आणि
लावणला दाखवते का?
टकलं झालं,
हा राहू दे, काय नाही झालं.
टकलं झालं.
आता तिला मोठे केस येणार आहेत, है ना पिल्लू? बघू, दाखव, मी बघणार आहे.
नंतर बघितलं आहे त्यांनी.
हम्म, छान दिसते माझं पिल्लू. हा बघू, छान दिसते माझं. आरुष,
बघ इकडं वा, किती छान किती छान दिसते.
तू तू काय म्हणली?
तिचं टकलं केवढं गोल.
नाही ऐक ना
हे गप, हसाय काय
गपरे.
अवनी, तू काय म्हणली?
झालंय?
कोण हसलं तर मी काय करणार त्याला? असं असं त्यांचे केस पकडणार, असं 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 आलं ना फेकून देणार, है ना? ह्याला फेकून द्यायचं का आपण? ह्याला असं वस्त्र मारून केस कापले ना.
हम्म
आता माझ्या पिल्लूला छान छान केस येणार.
हो का अवनी, एवढे केस आहे ना.
आता आपण आंघोळ करून टोपी घालू. हा, तेल लावू मस्त पैकी.
मम्मा इथं कापला वस्तारा वस्तारा कापलाय.
लागलं का बाळा पिल्लू?
अवनी
बघू लागलं का?
नाही
चिकी दीदीने पण लहानपणी खूप वेळा टक्कल केलं माहिती का? म्हणून चिकी दीदीचे छान छान केस आहेत.
केवढं गोड आहे.
अरे
आता नीट बोलतोय तो. गोड आहे गोड आहे गोड आहे.
छान आहे म्हणतोय तो, छान आहे छान आहे.
छान आहे, छान लय भारी बनवले.
हम्म
आता तुला एवढे मोठे केस येणार.
आरुष आरुष दादाचा तर किती वेळा टक्कल केलं माहिती का तुला?
दोन तीनदा केलं तर मग.
लय वेळा केलं त्याचं तर, खूप वेळा केलं.
केस आहे ना हे?
आहेत आता छोटेच आहेत, तुझे किती मोठे होते.
आता तुझे एवढे केस होणार, एवढे.
केवढं मऊ पायापर्यंत येणार.
सॉफ्ट. मम्मा, इथलं केवढं सॉफ्ट आहे.
आता हे करायचं ते काय आरुष करायचं आपलं?
असं ते काय तरच.
मऊ मऊ लागत असेल है ना? मऊ मऊ मऊ.
गार गार लागते नावनी, गार गार.
आता आमची उगेली
<laughs>
गेली टायर मध्ये.
गेली ना.
सर आरुष मधनं.
वस्तार कापला होता पण
तू
मला तर पहिले इथं वस्तार.
काय बोलली मला?
अगं ती म्हणली अवनी काय बोलली?
अवनी,
हे गप ग. पावडर लावली काय अवनी तू केसांना?
पाऊस आला हाताला ती.
आ, आता आंघोळ करणार अवनी आहे ना?
ते आंघोळच नव्हती केली.
मला माहिती.
माहिती आहे मला. आम्ही आमचा गेम चालू करतो, तो आंघोळ करून ये.
ए थांबे, अवनी पण खेळणार आहे अवनी.
आम्ही तू पण केली, पण पाणीच नाही आमच्या इथं.
व्हिडिओ काढायला थांब ना अजून.
नाही. वाव, अवनीचे किती मस्त केस आहे.
अवनी असं करायचं.
केस आले तुला दिलचे, दिलचे केस आले.
आऊ आऊ हो असं कर,
मला आले.
असं कर.
इकडे अवनी.
सर रे तू सर.
बाबांना दाखवा, बाबांना आईला दाखवा.
अवनी, तू आरशात बघती.
हा
अवनी, तुला मी
टोपी घालून जायचं.
काय झालं?
बघू
मा
आता तुझ्या गालाची नाही पप्पी घ्या.
सरक लक्ष्मी.
नाही
पाडीच ती पा टाकल्या बोले गोड दिसते, लय गोड.
कोम अवनी कोंबडा बोले कू.
कशाला बोलतो तुम्ही? राग येतो तिला माहितीये ना. मग
गो- भारी दिसते ना पण.
दिसत चांगलं तिला, येतील केस लवकर शाळेत जायच्या आधी.
माझे बॉबी
हम्म. कोणच्या गावाला चालली? कोणचं गाव आहे तुझं?
चुंगी तुझ्या अंडी की पुंगी.
चुंगी. <laughs> हा, कशी दिसते आता अंघोळ बिंगोल केल्यावरती टिक्का बिक्का लावून. असं वाटतंय बा बालाजीला चाले.
अंबाबाई
<laughs> बॅग बिग घेऊन बालाजीच्या देवळात चालली देवाला, आहे ना?
देवाला चालले, तुझ्या देवाला चालले.
देवाला देवाला चालली बाबा आता पोरगी.
हम्म
फिरायला चालले मी.
फिरायला चालली. क्यूट दिसते तू एकदम.
आता मी टोपी आणणार आहे.
टकली. टोपी आणणार आहे.
फेवरेट चॉकलेट आणणार आहे माझ्या.
फेवरेट.
कॅडबरी मागितली तिने माझ्याकडे.
मग दे की कॅडबरी आता.
द्या ना आता तुम्ही आणून.
मला पण.
तुझी तर तुझं टकलं केलं बघ.
हा, मला किती नाटक केलं, मला एक पण कॅडबरी नाही दिली.
एकच देणार आहे तुला, एकच देणार तुला.
पोरांचं वेगळं असतं, पोरींचं वेगळं असतं.
मला बघ.
मला एक पण नाही दिला, एक टिपका पण नाही दिला टकलं केलं.
आजच टकलं केलं मला.
हा, आता नाही करायचं काय? आता एक बार लास्ट, आता नाही करायचं काय?
लास्टच केलं ह्यांनी.
होय, लास्टच केलं होय.
इकडे कापले, इकडे कापले.
सगळे कापले.
तर गाईज, Finally अवनीचं आम्ही टकलं केलं, कारण की तिची केसांची वाढ म्हणजे जी होती ती पातळ होती आणि तिचे जाड केस असावे असं मला खूप वाटायचं. तर हे मला कापून नव्हते देत, पण मी ह्यांचं काहीच ऐकलं नाही. म्हणलं ती आत्ता लहान आहे आणि लहान आहे तेवढ्या वेळातच आपण कट करू शकतो. इथून पुढे ती मोठी होईल, आता एक चार वर्षाची होईल, त्यापुढे तिलासुद्धा लाज वाटेल. तिला खूप कन्व्हिन्स करून तिने कसे तरी केस कापलेत आणि <laughs> ती आता खुश आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच सांगा आणि तुम्हाला काय वाटतंय की बरोबर केलं का मी ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. तर चला, बाय बाय गाईज.